नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. यावर्षी आषाढी एकादशी 6 जुलै 2025 या दिवशी आहे. आषाढी एकादशीपासून वर्षातील सणांचा 4 महिन्याचा एक कालखंड सुरू होतो, ज्याला आपण चातुर्मास म्हणतो. एकादशीपासून भगवान विष्णू क्षीरसागरातील शेषावर 4 महिने झोपतात. या 4 महिन्याच्या झोपेत ठीक 2 महिन्यांनी ते कुशीवर वळतात. म्हणूनच भाद्रपदातील एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. 4 महिन्यानंतर त्यांना जाग येणार म्हणून कार्तिकी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी म्हणतात. तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी आहे. आपले एक वर्ष ही देवांची अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते. आषाढी एकादशीच्या दिवशी देव झोपी जातात म्हणून तिला देवशयनी एकादशी म्हणतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी यज्ञोपवीत संस्कार, मुंजविवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, भूदान इत्यादी शुभ कामे केली जात नाहीत. या यंदाच्या चातुर्मासात खालीलपैकी एक नियम तुम्ही अवश्य पाळा. 1. चातुर्मासात 4 महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढावे. 2. चातुर्मासाच्या काळात 4 महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. 3. चातुर्मासाच्या काळात 4 महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. 4. काही लोक 4 महिने एकच वेळा जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करतात. 5. प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासीन स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी. 6. 4 महिने सुंदरकांड, गीता आणि रामायणाचे पठण करावे. माणसाच्या जीवनासाठी हे खूपच फलदायी ठरते. 7.
दान करणेही विशेष फलदायी मानले जाते. या 4 महिन्यात दान करणे जीवन, संरक्षण, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे अतिउत्तम, यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या महिन्यात केलेली कोणतीही उपासना आणि साधना याचं लवकर फळ प्राप्ती होते. 8. या 4 महिन्यात तुम्ही गायत्री मंत्राचा 108 वेळा जप जरूर करावा. 9. 4 महिने दररोज पुरुष सूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय दररोज वाचू शकता. हे खूपच प्रभावशाली आहे. 10. भगवान विष्णू निद्रासनात जाताना या दिवसात त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप करावा, म्हणजे भगवान विष्णू यांची आपल्यावर कृपा राहते. 11. येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या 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 मनाने भगवान शंकराची आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील संकटे कायमची दूर होतात. 12. तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप किंवा सत्यनारायणाची कथा आणि जप श्रवण करणे अतिशय शुभ मानले जाते. 13. सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. 14. दररोज भगवद्गीतेचा एक अध्यायसुद्धा वाचू शकता. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः 3 अध्याय किंवा 7 अध्याय आवर्जून वाचावे. 15. दररोज जवळच्या मंदिरातील असलेल्या मंदिरात दररोज प्रदक्षिणा घालाव्यात. हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकतो. 16. दररोज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर 11, 21 किंवा 108 बेलपत्र वाहू शकता. तसेच महादेवाच्या पिंडीवर हिरवे फूल अर्पण करावे. हा सुद्धा नियम तुम्ही करू शकता.
हा नियम नित्यनियमाने केल्यास महादेवाची कृपा आपल्यावर सदैव राहते. 17. दररोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा अवश्य लावावा. 18. दररोज घरातील देवांना नैवेद्य दाखवावा, तसेच गाईला सुद्धा घास द्यावा. 19. उपवास, तप आणि जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणांची कृपा सदैव आपल्यावर राहते. 20. दररोज श्रीकृष्णाला व विष्णूला तुळस व्हावी. 21. प्रत्येक शुक्रवारी श्रीसुक्ताचे 11 वेळा दररोज नित्यनियमाने पठण करावे. 22. चातुर्मासातील या 4 महिन्यात बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी आवश्यक दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे, म्हणून त्याची आवश्यक पूजा करावी. 23. बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी आवश्यक दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे, म्हणून त्याची आवश्यक पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास आपल्याला शुभफळ लवकरच प्राप्त होते. 24. एक वेळ जेवण करणे हे उत्तम मानले जाते. या 4 महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढेच चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपदात दही, आश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळींचा त्याग करावा. या काळात शक्यतो शक्य तितक्या आपले मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. 25. श्रीकृष्णाच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे श्रीकृष्णांचा असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णूचा असेल किंवा श्रीहरी विठ्ठलाचा असेल तर त्याच्यावर तुम्ही दररोज पारिजातकाची फुलं अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुमच्याकडून 4 महिन्यामध्ये 1 लाख पारिजातकाची फुलं अर्पण झाली पाहिजे. 26. श्रीहरी विष्णूंना लक्ष अर्चन म्हणजे 1 लाख तुळशीची पानं तुम्ही या 4 महिन्याच्या काळात अर्पण कराल तर या पद्धतीने देखील संकल्प घेऊ शकता. 27. चारही महिने तुम्ही दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करू शकता, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. 28. याचबरोबर गुरुचरित्राचं पारायणही करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायणही करू शकता. 29. नवनाथ पारायण करू शकता. तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायणही करू शकता किंवा त्या शिवलीलामृतमधील जो 11वा अध्याय आहे याचेसुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकता. 30. श्री गणेशांना लक्षदुर्वांचन 1 लाख दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना या 4 महिन्याच्या काळामध्ये अर्पण कराल. या पद्धतीचा देखील तुम्हाला संकल्प घेता येईल. 31. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत महादेवाला या 4 महिन्यांमध्ये 1 लाख पांढरे फूल अर्पण करतात. म्हणजे रोजच काही असं ठरलेलं नाही की रोज 2000 असं काही नाही. रोज म्हणजे ह्या 4 महिन्यामध्ये 1 लाख फुलं जी आहेत ती मोजून शिवलिंगाला अर्पण करतात. 32. याचबरोबर बरेच जण कांदा, लसूण, वांगी हे 4 महिने सोडतात आणि कांदा लसूण न टाकता जे काही पदार्थ बनवता येतात ते पदार्थ खातात किंवा भाज्या, वरण यांच्यामध्ये कांदा लसणाचा वापर केला जात नाही. त्याशिवाय जेवण बनवलं जातं आणि ते खाल्लं जातं. याचबरोबर वांगीसुद्धा जी आहेत ती 4 महिने खात नाहीत. 33. याशिवाय या चातुर्मासात तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता. आपल्या मित्रांच्या नावे दानधर्म करू शकता किंवा तुम्ही बघा या चारही महिन्यांमध्ये एखादा गरजू व्यक्ती असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये रोजच्या रोज शिधार तुम्ही देऊ शकता. 34. बाळकृष्णाला जर तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करायची सेवा करताय तर तुम्ही गुरुवारी किंवा बुधवारी या सेवेला जी आहे ती सुरुवात करू शकता आणि अगदी चातुर्मासातील कोणत्याही दिवशीपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. 35. 4 महिने भगवान श्रीहरी श्री विष्णूची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनामच.
दररोज तुम्ही पठण करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामावली म्हणत तुम्ही आपल्या देवघरातील जी बाळकृष्णाची मूर्ती आहे यांना तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा पिवळी फुलं जी असतात ती अर्पण करू शकता. 36. याचबरोबर तुम्हाला जे काही पारायण करायची इच्छा आहे, जेही काही स्तोत्र मंत्र पठण करण्याची इच्छा आहे, पण काही अडचणींमुळे काही कारणाने ते आजपर्यंत शक्य झालं नाही, तर या चातुर्मासामध्ये संकल्प घेऊन 4 महिने तुम्ही ती सेवा आहे ती करू शकता. आणि संकल्प आषाढी एकादशीला घेणं झालं नाही तर काही हरकत नाही. कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी या चातुर्मासामध्ये तुम्ही कोणत्याही सेवेचा संकल्प करू शकता. 37. या 4 महिन्यांमध्ये हे जे व्रत वैकल्य, सेवा, उपासना जी आहे ती करायला इतकं जास्त महत्त्व आहे की त्या आवर्जून केल्या जातात. पण अशी काही शुभकार्य आहेत जी या 4 महिन्यांमध्ये मुंज केली जात नाही, लग्न केले जात नाहीत, यज्ञ केले जात नाहीत आणि गृहप्रवेश सुद्धा केला जात नाही. तुम्ही स्वतःचं घर घेतलं असेल आणि गृहप्रवेश करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आषाढी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीपर्यंत नवीन घरामध्ये वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाहीत. तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमांचे पालन केल्यास आपले आरोग्य सुधारेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, तसेच सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारचे मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, तसेच आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर चातुर्मासात 4 महिने या प्रकारचे नियमांचे पालन केल्यास भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा आपल्याला सदैव प्राप्त होते. जीवनात आनंद आणि समृद्धीत वाढ होते, घरात बरकत येते, तसेच आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. त्यामुळे या चातुर्मासात हे 4 महिने या नियमांचे पालन अवश्य करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आध्यात्मिक माहितीसाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.